श्री जोतिबा चैत्र यात्रेनिमित्त दख्खन केदार सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत भक्त भाविकांसाठी मोफत दवाखाना, प्रथमच बाईक ॲम्ब्युलन्सची सेवा. बाईक ॲम्ब्युलन्स मार्फत दोन हजार सहाशे भाविकांनी घेतला रुग्णसेवेचा लाभ, तर सेंट्रल प्लाझातील हॉस्पिटलमधून जवळपास सात हजारच्या पुढे भाविकांनी घेतला रुग्णसेवेचा लाभ. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथे नुकत्याच संपन्न झालेल्या चैत्र यात्रेत भाविकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी दख्खन केदार सेवा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष रोहित मिटके आणि यशवंत चॅरिटेबल ट्रस्टचे जयंत पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने यंदाही पालखी मार्ग सेंट्रल प्लाझा या ठिकाणी मोफत हॉस्पिटलचा उपक्रम राबवण्यात आला होता. यंदाच्या यात्रेत विशेष बाब म्हणजे प्रथमच बाईक ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून तातडीची वैद्यकीय सेवा पुरवण्यात आली. चैत्र पौर्णिमेनिमित्त लाखो भाविक श्री ज्योतिबाच्या दर्शनासाठी डोंगरावर दाखल झाले होते. दरम्यान अनेक भाविकांना आरोग्यविषयक समस्यांना तोंड द्यावं लागतं. या दवाखान्यात अनुभवी डॉक्टर्स आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी दिवसभर भाविकांची तपासणी केली आणि त्यांना आवश्यक औषधोपचार पुरवला. यंदाच्या यात्रेतील सर्वात उल्लेखनीय गोष्ट म्हणजे बाईक ॲम्ब्युलन्सची सुरुवात. डोंगराळ भाग आणि गर्दीच्या ठिकाणी रुग्णवाहिकेला पोहोचायला वेळ लागतो. ही अडचण लक्षात घेऊन तातडीची वैद्यकीय मदत पोहोचवण्यासाठी बाईक ॲम्ब्युलन्सची ट्रस्टचे अध्यक्ष रोहित संभाजी मिटके यांनी संकल्पना कार्यान्वित केली. या बाईक ॲम्ब्युलन्समध्ये प्रथमोपचार किट आणि आवश्यक वैद्यकीय उपकरणं उपलब्ध होती. प्रशिक्षित वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी या बाईकच्या माध्यमातून डोंगराच्या विविध भागांमध्ये फिरून गरजूंना त्वरित सेवा पुरवली. उपक्रमामुळे अनेक भाविकांना वेळेवर उपचार मिळाले आणि संभाव्य गंभीर परिस्थिती टळली. बाईक ॲम्ब्युलन्सची अभिनव संकल्पना भाविकांकडून विशेषत्वाने प्रशंसित झाली. अनेक भाविकांनी या सुविधेबद्दल समाधान व्यक्त केले आणि आयोजकांचे आभार मानले. एकंदरीत श्री जोतिबा चैत्र यात्रा दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित करण्यात आलेला मोफत दवाखाना आणि प्रथमच सुरू करण्यात आलेली बाईक ॲम्ब्युलन्स सेवा भाविकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरली आहे. हे हॉस्पिटल गुरुवारी दिनांक दहा एप्रिलपासून तेरा एप्रिल उपलब्ध होतं. या उपक्रमामुळे यात्रा अधिक सुरक्षित आणि आरोग्यदायी झाली असं मत भाविकांकडून व्यक्त होतं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.